रायगड जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणूक 2026, सौ रेश्मा राजेश पाटील यांना तंबू या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. पेणमध्ये १९० मतदान केंद्रावर २०९ निवडणूक कर्मचारी आणि २३४ पोलीस तैनात. पेण तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी प्रशासन पूर्णतः सज्ज झाले असून आदर्श आचारसंहितेची काटेकोर अंमलबजावणी करत तालुक्यातील १९० मतदान केंद्रावर २०९ निवडणूक अधिकारी, कर्मचारी आणि २३४ पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पेण तालुक्यातील ६५ ग्रामपंचायत क्षेत्रांमध्ये ५ जिल्हा परिषद गट आणि १० पंचायत समिती गण असून एकूण 1,39,479 मतदार आहेत. यामध्ये 69,898 महिला आणि 69,588 पुरुष मतदारांचा समावेश आहे. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी एक विभागीय पोलीस अधिकारी, ३ पोलीस निरीक्षक, १३ सहाय्यक उपनिरीक्षक आणि ११३ पोलीस कर्मचाऱ्यांसह कडक बंदोबस्त तैनात आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.